भुदरगड तालुक्यातील पाटगाव येथील हे भद्रकाली मंदिर आहे. आम्ही पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे इथे आपल्याला सर्वत्र शेवाळलेलं वगैरे दिसतं, तसेच रस्त्यावर पाणी साठलेलं दिसतं. आणि आम्ही हे मंदिर पाहण्यासाठी कोल्हापुरातून तपोवन ज्येष्ठ नागरिक संघाचे काही सदस्य व आम्ही इतर ज्येष्ठ नागरिक इथे आज गेलेलो होतो. आणि हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. या मंदिरामागे एक आख्यायिका आहे, ती आम्हाला तिथल्या पुजाऱ्यांनी सांगितली. ती अशी आहे की एका शेतकऱ्याची एक गाय रोज इथे या जंगलामध्ये येत होती आणि ती एके ठिकाणी थांबत असे आणि तिथे तिचं दूध त्या ठिकाणी पडत होतं. त्या ठिकाणी लोकांना तिथे काहीतरी विशेष आहे असं वाटलं म्हणून खोदून पाहिलं तर तिथं एक भद्रकाली म्हणजे पार्वतीची मूर्ती एका शिलेवर त्या लोकांना सापडली आणि त्यांनी तिची स्थापना केली. आणि त्याचं असं कळलं की ही पार्वती शंकरापासून रुसून येऊन इथं जंगलामध्ये थांबलेली होती. आणि या शंकराचे मंदिर देखील या गावामध्ये आहे, ते गावाच्या बाहेर आहे. आणि ही देवी इथे भद्रकाली देवी म्हणजेच पार्वती इथे येऊन राहिलेली होती. आणि शंकराने त्या नंदीला बोलवल्यानंतर नंदी तो शंकराकडे निघालेला होता, पण पार्वतीने त्या नंदीला थांबवलं आणि तू मला एकटीला सोडून जातोस काय असं त्या नंदीला विचारल्यानंतर तो नंदी जायचा थांबला आणि हा नंदी जायच्या अशा उभारायच्या आणि बसायच्या अर्धवट अवस्थेमध्ये इथे या पार्वतीच्या मूर्तीसमोर आहे. तर आपण हे भद्रकालीचं मंदिर पुरातन काळापासून या गावामध्ये आहे आणि ते खूप प्रसिद्ध आहे. तर ही अशी आख्यायिका आहे. आम्ही इथे ह्या पार्वतीच्या मंदिरामध्ये आलेलो होतो. तिथे आम्ही काही ज्येष्ठ नागरिकांनी तिथे आम्ही थोडेसे भजन वगैरे म्हटलं आणि नंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर असं हे भद्रकालीचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि हे पाटगाव माग गावामध्ये गाव संपल्यानंतर शेवटी आपल्याला हे जंगलामध्ये मंदिर आहे, ते आपण जरूर पाहावे.
भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
हे भद्रकाली देवीचं मंदिर निसर्गरम्य वातावरणात पाटगाव या गावी आहे. ते पाहून आम्ही परत पुढे पाटगाव येथील मौनी महाराजांचा मठ पाहण्यासाठी निघालो. आपणही हे मंदिर जरूर पहा.